हाय, हॅलो, नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. तर आम्ही थांबलोय सी एन जीच्या, चाललोय आज फिरायला कुठंतरी.
हम्म. हा.
हा, चाललोय बहिणीकडे चाललोय आम्ही भेटायला पुण्यामध्ये.
हा. हा. हम्म.
चिल्ली पिल्ली कशी करतात ते बघा.
हा.
हा ना?
हा.
काय रे, हा हा लावलंस?
हं.
हा, अरे अगं बाई, परुताई आमची कशी लाजते बघा.
हं. हं. हं.
तर काही नाही, आम्ही चाललोय आमच्या जयाकडे भेटायला चाललोय पोरांना. लय दिवस झालं ते पोरं सारखे घोकतात, ते येत नाही येत नाही म्हणून. मग पाटलांना होती सुट्टी आज, म्हणून चाललोय आम्ही. <laughs> तर आलोय आम्ही घरी आमच्या परीला भेटायला. हे बघा परी, परी परी हाय कर.
Reel star Pari, reel star. हाय कर, हाय कर.
ए परू हाय कर, हाय हाय कर, हाय कर ना. अगं परीला भेटायला. हा हाय करते, हाय करते परी. नीट कर, नीट कर, हाय कर त्यांना सगळ्यांना व्यवस्थित.
हाय, नमस्ते, गुड
दुसऱ्या दुसऱ्या हाताने.
हा, लाईक करा म्हणा, लाईक करा, कमेंट करा माऊच्या व्हिडिओला.
मॉर्निंग.
लाईक.
असं असं हा.
कसं
थम्स द्या,
लाईक लाईक करा.
परी सांग, लाईक करा.
थम्स थम्स द्या. त्या हातात कॅडबरी घ्या दुसऱ्या. हा
दुसऱ्या हाताने कर, दुसऱ्या हाताने, दुसऱ्या.
तर हे पिल्लू लय ध्यान काढत होतं, नाव काढ म्हणून सारखं, म्हणून आम्ही भेटायला आलोय त्यांना.
हा, ते बघ, ते बघ, ते बघ, दिसतंय का?
हा ओके.
थम्स दाखवलं, थम्स.
आमची परी म्हणती माऊचे व्हिडिओ लाईक करा, आहे ना परी?
नाही, सांग त्यांना, सांग त्यांना, सांग.
असं छानसं घर आहे तिचं, मस्त आहे. इकडे बाल्कनी वगैरे आहे, पलीकडे किचन आहे, दाखवते मी. हा, शुभ संध्या सगळ्यांना. तर आम्ही आलोय कुठं कुठं आलोय पोरांना आपण?
Dinosaur park.
हा, यांचं लय चाललं होतं की आपल्याला फिरायला जायचं. फिरायला. परी हाय कर, परी परी हाय कर, हाय.
हाय कर. लाईक करा, लाईक.
<laughs> ओके. तर आम्ही आलो होतो इकडे गार्डनला. पोर आहे, बहिणीच्या मुली आहेत ह्या, आणि ही दिराची मुलगी आहे, ती तर आपली दिदी, आणि ती पण दिराची बहिणीची मुलगी,
मी पण.
ही छोटीशी परी. <laughs> असं आलोय आम्ही. हा शंभू गार्डन आहे, बाहेरचं वातावरण असं आहे छानपैकी. हाय करा मॅडम. ही बहिणाबाई आमची. <laughs> दाजीला उभा केलं काय तिथं? <laughs> तिने तिकिटाची पाटील गेले तिकीट काढायला. <laughs> चाललंय काय.
हत्ती हत्ती.
आलो आम्ही. पहिल्या सूचना बघा, मग तुम्हाला इकडचं ते मॅप दाखवते. ह्या सूचना आहेत. गार्डन खूप छान आहे, खूप मोठं आहे. आणि हा मॅप आहे इथला, मॅप आहे मॅप. हा परी कुठे चाललीये?
काय परी?
काय माहिती. ओ धर, हलतंय वाटतं ते, हलतंय हलतंय, हळू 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 धर जया इकडं.
तुटलंय ते, तुटलंय.
पडशील परत.
ह्याच्यावर सोडा तिला.
तुकडं ते पडल.
हे डायनासोर सिटी म्हणतात ह्याला. याच्या आतमध्ये एक डायनासोर आहे मोठा, त्याच्या पोटातून घसरगुंडी आहे.
जा जा जा, तो तिथं आहे डायनासोर, जा ना तिथं फोटो काढ.
तिला मोकळे खेळा वाटतं बरं का. <laughs> हा खेळू दे खेळू दे, इथं बसू आपण.
तो तिथं डायनासोर आहे, जा.
त्याच्यावर फोटो काढ. सगळं डायनासोरच केलं.
हम्म
ती लाइटिंग लागली का मग छान दिसतंय.
बघ कशी दिसते छान पैकी, असा मस्त व्ह्यू आलाय. जायचा डायनासोर मध्ये वगैरे लाईटी लागतात. डायनासोर म्हणजे गार्डनचं नावच डायनासोर आहे.
आपण त्या फोटो काढले चांगले आले बघ आपण आताला घेऊन गेलेलो, अजून फोटो आहेत चांगले, ते पण मस्त आले,
गार्डनचं नाव राजमाता जिजाऊ म्हण ना.
काय?
बरोबर आले.
गार्डनचं नाव राजमाता जिजाऊ.
हा बर, ऐकलं का आमच्या मुलींनी काय सांगितलंय? आम्ही ज्या गार्डन मध्ये आलो आहे त्या गार्डनचं नाव आहे राजमाता.
मेन नाव राजमाता जिजाऊ गा उद्यान.
ओके, तर पुण्यात आले तर या फिरायला इकडं, छान आहे गार्डन, संध्याकाळी भारी वाटतं.